हा, नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे मराठी दर्शन. आपण भूत या संकल्पनेवर यापूर्वी बरेचदा चर्चा केली आहे आणि त्या चर्चेमध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली की भूत म्हणजे आपले पूर्वज, ज्यांची भीती आपल्या मनात आहे ती चुकीची आहे आणि विशेषतः आपले जे पूर्वज ज्यांच्याशी लढले भूतकाळामध्ये त्यांनी ही भीती निर्माण केली आहे की त्यांच्याबद्दल नकारात्मक भावना निर्माण केली आहे. पिशाच्या शब्दाबद्दल आपण माहिती पाहिली होती की पिशाच्या शब्दाचा अर्थ मांस खाणारे लोक, म्हणजे ज्यांचं मुख्य अन्न मांस आहे, पिशितम मांसम अश्नाति इति पिशाच्या. तर त्यांच्याबद्दलची भीती कोणाच्या मनात होती? तर आर्य जे इराणमधून भारतात आले आणि इथल्या लोकांनी त्यांच्याशी संघर्ष केला, त्या संघर्षामुळे त्यांच्या मुलांमध्ये जी भीती निर्माण झाली. जसं आता आपण शोले सिनेमा पाहिला तर शोले सिनेमामध्ये तो गब्बर सिंग स्वतः सांगतो आपली शेकी मिरवत की ह्या परिसर जो आहे, इस इलाके में जो जब कोई बच्चा रोता है तो माँ कहती है सो जा नहीं तो गब्बर आ जाएगा. तर अशा तऱ्हेने आर्यांच्या बायकांच्या मनात जी भीती होती पिशाच्या बद्दल किंवा भूतबद्दल, भूत या लोकांबद्दल, तर ती त्यांनी त्यांच्या मुलांमध्ये घातली आणि त्या मुलांनी जेव्हा ग्रंथ रचले तेव्हा त्या ग्रंथामध्ये भूत पिशाच्यांची भीती आली. त्यामुळे सतत आपल्याला भूत आणि पिशाच्य किंवा राक्षस, दैत्य, दानव, असुर यांच्याबद्दल जी नकारात्मक माहिती मिळते ते वैदिकांच्या प्रभावाखाली लिहिलेल्या ग्रंथामध्ये किंवा वैदिकांच्या ग्रंथामध्ये. अं, ऋग्वेदामध्ये पिशाची हा शब्द एकदाच आलेला आहे, त्याचा अर्थ तिथे स्पष्ट होत नाही, पण तो आर्य शत्रू या अर्थाने आहे. आणि आर्यांचे शत्रू हे नाग कुलचिन्हवाचक जे लोक होते, जे स्वतःला नागवंशीय म्हणत होते. वंश शब्द हा रेस या अर्थाचा नाही तर तो कुटुंब या अर्थाचा आहे. ज्यांचं कुलचिन्ह नाग आहे अशा कुळातले लोक असा त्याचा अर्थ होतो. तर यांच्याबद्दलची भीती सतत वैदिक ग्रंथामध्ये आहे, महाभारतासारख्या ग्रंथामध्ये सुद्धा आहे, त्या रामायणामध्ये आहे आणि इतर पुराण ग्रंथामध्ये आहे. तर म्हणून भूत शब्दाबद्दलची भीती आपल्या मनात आहे आणि भूतबाधा हा जो प्रकार होतो त्या भीतीमुळेच होतो, कारण तो भयगंडातून निर्माण झालेला एक मानसिक आजार किंवा मानसिक स्थिती आहे. हे इतकं स्पष्टीकरण देण्याचं कारण असं की भूत पिशाच्याची भीती काही आपल्या मनातून जात नाही आणि भयगंड हा आपल्या सगळ्या विकृतींना जन्म देणार आहे असं सिगमंड फ्राईडनी म्हटलंय. तेव्हा असा भयगंड आपल्या मनात असणं म्हणजे आपली प्रगती थांबणं.
म्हणून भयमुक्त समाज निर्माण करायचा असेल, निकोप समाज निर्माण करायचा असेल तर भूत पिशाच्यांची भीती नाहीशी झाली पाहिजे. असुर, राक्षस, दैत्य, दानव दानव यांच्याबद्दलच्या ज्या धारणा आहेत त्याही बदलल्या पाहिजेत. त्यासाठी आपण सातत्याने या विषयाशी संबंधित काही मुद्द्यांवर चर्चा करीत असतो. असाच एक मुद्दा भूतकोला हा आहे. तर भूतकोला हा एक विधी आहे आणि हा विधी विशेषतः तुळू लोक जे आहेत किंवा त्यांना तुळाव म्हणतात, तुळू भाषा लोक बोलणारे लोक तुळाव, या तुळाव लोकांमध्ये आहे. दक्षिण कानरा जिल्हा किंवा उडुपी हा एक कर्नाटकाचा भाग, कर्नाटकामध्ये आणि तामिळनाडूच्या काही भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुळू लोक आहेत तर त्या ते ते लोक हा विधी करतात. तर हा विधी कौटुंबिक एक कुळाचार म्हणूनही साजरा होतो. काही वेळेस तो काही विशिष्ट लोकांच्या मागणीनुसार काही समस्या निर्माण झाल्या त्या समस्यांचं निराकरण करण्याकरताही होतो. तर असा हा प्रकार एक सण म्हणून आहे आणि उत्सव सुद्धा आहे. सण हे वैयक्तिक स्वरूपात साजरे होतात आणि उत्सव सामूहिक स्वरूपात साजरे होतात. जेव्हा एखादा सण मोठ्या प्रमाणात साजरा होतो, ज्यात बरेच लोक सहभागी होतात, तेव्हा त्याला उत्सव आपण म्हणतो. आणि केवळ कुळाचाराचं स्वरूप जेव्हा सणाचं असतं तेव्हा ते व्यक्तिगत स्वरूपात असतं. तर भूतकोला हा प्रकार तसा कौटुंबिकही आहे, कारण पूर्वज पूजेचा तो प्रकार आहे. पण जेव्हा लोक मागणी करतात, गाव मागणी करतं आणि मग भूतकोला हा नाट्य प्रकार आहे, तो नृत्य प्रकार आहे प्रामुख्याने. आणि अशा तऱ्हेने काही कर्मकांड जे यातू कल्पनेशी निगडीत आहे, पूर्वज पूजेशी निगडीत आहे आणि विशेषतः आपल्या पूर्वजांच्या आत्म्याशी निगडीत आहे, यांना विधिनाट्य असं म्हणतात. म्हणजे जे लोक संस्कृतीचे अभ्यासक आहे त्यांनी या शब्दासाठी या शब्दाचा वापर यासाठी केला की जे पूजाविधी असतात किंवा धार्मिक विधी असतात तेव्हा काही जे उपक्रम केले जातात किंवा एखादी क्रिया केली जाते त्याला विधिनाट्य म्हणतात. जसं गोंधळ हा प्रकार देवीच्या जागरण किंवा जागरण जो असतो, किंवा दे गोंधळ हा जो प्रकार आहे देवीच्या उपासनेचा एक प्रकार, त्यावेळेस काही नृत्य होतात. त्याला म्हणजे कर्नाटकात गौंडली नृत्य या नावाने पूर्वी संबोधलं जात असे. तर आपण त्यावर एक स्वतंत्र भाग घेऊ, गौंडली नृत्य काय आहे आणि तो केव्हा होत असे. तर एक सहज उल्लेख आपण सांगितलं की अशा तऱ्हेची विधिनाट्य खूप आपल्याकडे होतात, ज्याचा धार्मिक पूजा पाठाशी संबंध असतो तसाच एक प्रकार भूतकोला नावाचा प्रकार आहे. तर हा भारताच्या कर्नाटक राज्याच्या सागरी किनारपट्टीच्या प्रदेशात आणि तुळू लोकांमध्ये होतो. आणि तुळू लोक हे फार जुने लोक आहेत. प्राचीन ज्या लोकसमूहांचा उल्लेख येतो भारताच्या, त्या तुळू लोकांचा येतो आणि त्यांची जी भाषा आहे ती अतिशय प्राचीन मानली जाते. तर भारतात जे दोनशे एक मध्ये जनगणना झाली त्या जनगणनेमध्ये कर्नाटकाच्या नैऋत्यकडील भागात बोलली जाणारी त्यांची जी बोली आहे तुळू बोली, तर तिचे लोक सतरा पॉईंट दोन लाखाच्या वर होते. आता ही जी बोली आहे, आपल्याकडे भाषा परिवार नावाची एक संकल्पना आहे, लँग्वेज फॅमिली ज्याला म्हणतात. तसं भारोपीय भाषा परिवार म्हणजे भारत आणि युरोप या दोघांशी संबंधित एक भाषा परिवार मानला जातो. तसा आणखी एक प्रकार आहे भारताच्या संदर्भात, तो म्हणजे द्रविड भाषा परिवार. आणि दक्षिण भारतात कर्नाटक, आंध्र, तमिळनाडू आणि केरळ हे ही चार राज्य आहेत. या चार राज्यात ज्या भाषा बोलल्या जातात त्या भाषांना द्रविड भाषा म्हणतात. तर ह्या द्रविड भाषामधला आणखी दक्षिणकडला एक भाग म्हणजे तुळू. हा तुळू जो भाषा आहे ती अशा दक्षिण भाषा परिवारातली आहे. तर त्यात मल्याळी शब्दांचा बरेचदा समावेश होतो, कारण केरळमध्ये ती बोलली जाते, केरळच्या काही भागात. कर्नाटक राज्याच्या दक्षिण कन्नड, मंगळूर आणि उडुपी या जिल्ह्यात आणि काही अंशी कासरगोड या नावाचा एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यात ही बोली बोलली जाते. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा उडुपी हॉटेल नावाचा एक प्रकार आहे, आपण ऐकलाय. ते उडुपी हॉटेल चालवणारे लोक याच परिसरातले आहेत, ते तुळू लोक आहेत आणि आपसातले व्यवहार ते तुळू भाषेतच करतात. अतिशय प्रसिद्ध एक अभिनेत्री जी आहे ऐश्वर्या राय, तर ही सुद्धा तुळू भाषा बोलणारी आहे, तिची मातृभाषा तुळू आहे. सुनील शेट्टी, शिल्पा शेट्टी हेही कलावंत तुळू भाषिक आहेत. म्हणजे आपल्याला माहीत नाही, आपण सरसकट सगळ्यांना मद्रासी म्हणतो, पण मद्रास हा फक्त एक भाग आहे. तमिळनाडूचा जो तमिळनाडूचं जुनं नाव जे होतं ते मद्रास होतं आणि आज ज्याला चेन्नई म्हणतात त्याचंही जुनं नाव मद्रास होतं. मद्रदेश हे प्राचीन काळातलं नाव आहे. तर या परिसरातले लोक महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आल्यामुळे आपण दक्षिण भारतातल्या बहुतेक लोकांसाठी मद्रासी शब्द वापरतो. पण कर्नाटक आहे, केरळ आहे, आंध्र आहे, याही परिसराचं स्वतंत्र अस्तित्व आहे, तिची स्वतंत्र संस्कृती आहे, त्यांची भाषा सुद्धा आहे, म्हणून त्यांना स्वतंत्र आपण उल्लेखलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने केरळच्या समुद्र किनाऱ्यालगत जो मलबार भाग आहे त्या भागात सुद्धा ही भाषा बोलली जाते. आपण असं पाहतो की आपल्या महाराष्ट्रात सुद्धा ते लोक आहेत, पण आपल्याला माहित नाही. विमानामध्ये सुद्धा आपण जेव्हा उद्घोषणा ऐकतो तेव्हा ते म्हणतात तुम्हाला तुळू भाषेत ऐकायचं का? म्हणजे इतकी महत्वाची जी भाषा आहे ती राजभाषा नाही आहे, पण स्वतंत्रपणे बोलणारा एक वर्ग आहे, त्यांची स्वतंत्र लिपी सुद्धा आहे. त्या लिपीला तिगराळी म्हणतात, तिगडारी नावाची ती लिपी आहे, पण ती लिपी ते वापरत नाही, कन्नड लिपीचाच वापर ते लोक करतात. तर या कोकणी आणि ह्या ज्या भाषा आहेत तुळू, या भाषामध्ये काही संस्कृत शब्द येत असल्यामुळे आपल्याला ते जवळचे वाटतात, पण कोकणी आणि तुळू ह्या स्वतंत्र बोली आहेत या भाषा आहेत. गोवा आणि कोकण या भागात जी कोकणी बोलली जाते त्या बोलीवर बराचसा परिणाम तुळू बोलीतील काही शब्दांचा आहे.
तर पोर्तुगीज लोकांचा जो त्रास गोव्याच्या लोकांना झाला त्यामुळे तिथले जे गोव्याचे लोक जे दक्षिणेकडे गेले, केरळ किंवा तमिळनाडूकडे, तर तिथे जाऊन ते आपल्याच भाषेत बोलतात, अजूनही बोलतात. तर मंगळूर आणि केरळमधील कोच्चीपर्यंत कोकणी बोली आहे. म्हणजे अशा तऱ्हेने भारतात जो गोव्याचा प्रांत आहे त्या गोव्यातले लोक तिथे गेल्यामुळे कोकणी जशी बोलली जाते त्याचप्रमाणे तुळू लोक आपल्या महाराष्ट्रातल्या काही भागात आल्यामुळे इथे ते तुळू लोक बोलतात, तुळू भाषा बोलतात. अशा तऱ्हेने तुळू आणि कोकणीचा संबंध आहे. महाराष्ट्र, गोवा आणि कारवार या भागात कोकणी भाषा बोलणारा वर्ग मोठा आहे आणि त्यांच्यावर सुद्धा तुळुव संस्कृती, आता याला तुळुव संस्कृती म्हणतात, तुळू लोकांची संस्कृती, त्यांचा प्रभाव आहे. म्हणून बरेचसे सण उत्सव सुद्धा आपण पाहतो गोवा आणि कारवार जिल्ह्यामध्ये किंवा दक्षिण कानडा जिल्हा जो कर्नाटकाचा आहे तर त्या ठिकाणी बरेच सण उत्सव हे सारखे सारखे आपल्याला दिसतात. विशेषतः खेळे आणि दशावतार हे जे नाट्य प्रकार आहे आपल्या कोकणामध्ये केले जातात, सादर केले जातात गणपती उत्सवाच्या काळात किंवा इतरही वेळेस ते हे सगळे नाट्य प्रकार सादर करतात. त्याच्यावर प्रभाव यक्षगान या एका नाट्य पद्धती, ही जुनी नाट्य पद्धती आहे, ते यक्षगान या पद्धतीचं आहे. तर यक्षगानावर परिणाम कोणाचा आहे तर तुळू लोकांचा आहे. आणि त्यातल्या त्यात भूतकोला हा जो एक कला प्रकार आहे, यात भूत शब्दाचा अर्थ होतो दैव किंवा देव, ते दैवा शब्द वापरतात, देवतांसाठी भूत शब्द ते वापरतात, पूर्वजांसाठी वापरतात. आणि कोला म्हणजे आपण त्या भूताच्या प्रार्थनेसाठी केलेली क्रीडा किंवा क्रिया, असा हा प्रकार आहे. भूतकोला काही भीतीदायक असं नाहीये, पूर्वज पूजेसाठी तो व्यक्त झालेला एक प्रकार आहे. आपण कांतारा हा सिनेमा पाहिलाय बहुतेकांनी. या कांतारा सिनेमामध्ये जेव्हा जमीनदार जमीन बळकावतात तेव्हा ती जमीन मिळवण्याकरता जे काही कृत्य केलं जातं, म्हणजे जमीनदाराच्या विरोधात विद्रोह होतो, तेव्हा कांतारा नावाचं एक नृत्य सादर केलं जातं, त्याचंच नाव त्यांनी सिनेमाला दिलंय. तर तिथे जो कांतारा नृत्य करणारा जो नर्तक आहे त्याच्यासाठी कोला शब्द वापरलाय. पूर्ण सिनेमामध्ये कुठेही भूतकोला शब्द वापरला नाही. वास्तविक त्या ठिकाणी जे नृत्य केलं जातं किंवा जे काही विधिनाट्य केलं जातं किंवा धार्मिक प्रकार होतात त्याच्यासाठी भूतकोला शब्द आहे. भूत या शब्दाबद्दल भीतीची भावना असल्यामुळे त्या सिनेमाच्या निर्मात्यांनी कुठेही भूत हा शब्द वापरला आणि कोला शब्द मात्र वारंवार आलाय. कोला म्हणजे असं एक कर्मकांड जे धर्मासाठी केलं जातं, धार्मिक विधीसाठी केलं जातं. भूता हा जो शब्द आहे किंवा इंग्रजीमध्ये भूता असे त्याला म्हणतात, तर हा तुळू भाषेतला जो शब्द आहे त्याचा अर्थ आत्मा किंवा देवता होतो आणि कोला म्हणजे त्याचा खेळ, आत्म्याचा खेळ. आपण गोव्यातल्या गड्याची जत्रा या भागात पाहिलं होतं की ज्या देवता आहेत त्यांचा खेळ म्हणजे भूमिका म्हणजे पार्वती आणि महादेव यांनी केलेला खेळ किंवा जे काही आणखी दैवत आहे, स्थानिक दैवत, ते त्या खेळात सहभागी होतात म्हणून त्याला त्या ठिकाणी जत्रा म्हटलं आहे.
कोला हा शब्द हा क्रीडा या अर्थाने आणि विशेषतः कार्यप्रदर्शन जे आपण काम करतो त्याला. तर असा हा जो उत्सव आहे त्यात जे कलावंत भाग घेतात त्यांना भूत कलाकार किंवा भूत सेवक असं म्हणतात. म्हणजे भूत शब्द त्यांनी सरसकट वापरला, त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची भीती नाही. ज्याप्रमाणे गोव्यामध्ये देवचार हे एक दैवतीकरण प्राप्त झालेलं एक भूतच आहे, भूताचा प्रकार आहे. भूत म्हणजे पूर्वज या अर्थाने, भूत म्हणजे भीतीदायक असं काही नाही. तर तसाच प्रकार या भूतकोलामध्ये भूत या संकल्पनेबद्दलचा आहे. तिथे मग त्यांच्या जसं गड्यांच्या मध्ये देवचाराचा संचार होतो किंवा इतर दैवतांचा संचार होतो किंवा मृतात्म्यांचा संचार होतो, अशी जी संकल्पना गोव्यामध्ये आहे साळ किंवा इतर गावामध्ये, तशाच प्रकारची संकल्पना दक्षिण कानडा जिल्हा जो गोव्यालगत आहे त्या भागामध्ये या भूतकोला कलावंतांबद्दल आहे. तर ते लोक ज्या दैवतांचा संचार त्यात व्हावा अशी अपेक्षा करतात त्या दैवतांचा मुखवटा धारण करतात. मुखवट्याबद्दल एक संकल्पना जगभरातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये आहे, कारण ज्या आदिम संस्कृती आहे ज्याला प्रिमॉर्डियल ट्राईब किंवा प्रिमॉर्डियल कल्चर म्हणतात, तर त्या लोकांमध्ये जी दैवत आहे त्या दैवतांचे मुखवटे, त्यातला जो भगत असतो किंवा मांत्रिक असतो की ज्याला शामन सुद्धा म्हणतात, पुरोहित हा संस्कृत शब्द आहे तो वापरत नाही या ठिकाणी आपण, पण जो प्रमुख असतो म्हणजे त्यांचा धार्मिक मार्गदर्शक असतो, तर तो आपल्या चेहऱ्यावर अशा प्रकारचा मुखवटा धारण करतो आणि मुखवटा धारण केल्यावर त्याच्यामध्ये त्या देवतेचा संचार होतो असं मानलं जातं. आपण दशावतार हा जो एक नाट्य प्रकार खेळ आपल्या कोकणात आहे किंवा खेळे नावाचा प्रकार आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला गणपती येतो. गणपतीचा मुखवटा कोणतरी धारण केला असतो कलावंतानी आणि तेव्हा मग बाजूला जे गाणारे लोक आहेत ते म्हणतात गणपती आला नाचत गेला. अशा तऱ्हेने तो मुखवटा धारण केला की त्याच्यात गणपती या दैवताचा संचार होतो असं मानलं जातं. अगदी ही समजूत भूतकुलाच्या संदर्भात ज्या ज्या दैवतांचा संचार व्हावा असं वाटत असेल त्या दैवतांचे मुखवटे धारण केले जातात आणि त्याच्यासारखे पोशाख, म्हणजे भूत शब्द पुन्हा इथे आलाय, भूताचे मुखवटे, भूताचे पोशाख आणि अलंकार सुद्धा, तर हे ठरलेलं आहे. त्याच्याबद्दलच्या ज्या धारणा आहेत त्या ठरल्या आहेत, परंपरा ठरल्या आहेत, ते धारण करतात. आणि तो आत्मा ज्या प्रवृत्तीचा असेल, ज्या आत्मा किंवा दैवताचा मुखवटा तुम्ही धारण केलाय त्याच्याबद्दलच्या अनेक धारणा किंवा समजुती त्या प्रदेशात आहे. तर त्याचा स्वभाव, त्याची प्रवृत्ती, त्याच्या जबाबदाऱ्या, कर्तव्य वगैरे हे सगळं सांगणारं जे गाणं आहे ते गाणं पार्श्वभूमीवर चालू असतं. तर संगीत, नृत्य आणि नाट्यमय कथा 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 सुद्धा सांगितली जाते की अमुक प्रकारचा जो भूतकोलामधला भूत आहे तो कोण आहे, तर त्याचं काय कर्तव्य आहे, की त्याचा स्वभाव कसा आहे, किंवा तो आपल्याला लाभदायक आहे की नाही, की विरोधात आहे, दुष्ट प्रवृत्तीचा, ही सगळी माहिती कथाकथनाच्या माध्यमातून दिली जाते. तेव्हा एक ढोल वाजवला जातो, त्याला चंदे म्हणतात.
आपण गड्यांच्या जत्रेच्या सुद्धा एका ढोलाचा उल्लेख केला होता, नमन नावाच्या गीताचा उल्लेख केला होता आणि मांड नावाचं जे ठिकाण आहे त्याचा उल्लेख केला होता. तिथे ज्या तऱ्हेची वाद्य आहेत तशाच प्रकारची वाद्य ही कर्नाटकातल्या भूतकोलामध्ये आहेत. झांज आणि शंख सुद्धा ते वापरतात आणि यातून एक तालबद्ध आणि चैतन्यमय वातावरण तयार करतात. तर या सगळ्या क्रियांना धार्मिक महत्व आहे. पूर्वज पूजेचा हा प्रकार आहे. त्यामुळे जे लोक बाहेरगावी गेले आहेत, मुंबईसारख्या शहरात किंवा इतर ठिकाणी गेले आहेत, ते आपल्या गावी परततात. ज्याप्रमाणे कोकणातले जे चाकरमानी आहेत हे मुंबईत जास्त प्रमाणात नोकऱ्या करतात, पण गणपतीच्या वेळी ते परत जातात, गौरीच्या वेळी परत जातात. त्याचप्रमाणे भूतकोला उत्सव जेव्हा साजरा होतो तेव्हा हे जे गावात गावातून बाहेर गेलेले नोकरदार वर्गातले लोक हे परत येतात किंवा व्यापारी परत येतात किंवा गावकरी परत येतात. ज्या माहेरी असलेल्या मुली असतात, ज्या सासरी गेल्या आहेत त्याही परत येतात. अशा तऱ्हेने एक प्रकारचा हा कुळाचाराचा प्रकार आहे. हा मे महिना हा खरं म्हटलं म्हणजे भूतकालाचा एक भूतकोला ह्या प्रकाराचा एक परमोच्च बिंदू मानला जातो. डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान भूतकोला हे विधी सुरू होतात आणि मे मध्ये संपतात. तर अशा तऱ्हेने भूतसेवक म्हणून जे भूतकोलाचे कलावंत आहे ते त्या त्या आत्म्याचा आशीर्वाद घेतात आणि त्यांच्याकडून गावाचं रक्षण किंवा गावाच्या समस्या सोडवण्याचं आश्वासन घेतात आणि लोकांना सुद्धा मार्गदर्शन करतात. हा उत्सव सण किंवा इतर शुभप्रसंगी किंवा समाजातल्या लोकांनी मागणी केली, गावातल्या लोकांनी मागणी केली तेव्हा साजरा होतो. तर हे औपचारिक विधी नृत्य आहे. याला काही ठिकाणी म्हणजे मलबार प्रदेश जो आहे, कर्नाटक आणि उत्तर मलबार प्रदेश, त्या ठिकाणी थय्यम म्हणतात. थय्यम नावाने तो प्रकार ओळखला जातो आणि तिथे मात्र आणखी मुखवट्यांचे प्रकार वेगळे आहे, पोशाखाचे प्रकार वेगळे आहे, भाषा बदलते, कथा कथानक बदलतात. अशा तऱ्हेने थय्यम त्याला भूत आराधने या नावाने ओळखलं जातं किंवा दैवाराधने, दैवाराधने देवाची आराधना. देव म्हणजे तो देव जो ग्राम ग्राम गावात रक्षण करणारा देव असेल त्याची आराधना. आराधना करण्यासाठी हा विधी होतो. आता काही ठिकाणी हे जे नृत्य होतात त्यात निसर्गाची उपासना केली जाते, पूर्वजांची पूजा केली जाते आणि मातृदेवतांची सुद्धा उपासना केली जाते. त्यासाठी भूतकोला हा विधी होतो. तर काही देवता ज्या भूतकोलामधल्या त्या प्राणी स्वरूपात आहे, तर त्याची पूजा स्थानिक लोक करतात. त्यांची नावं पंजुर्ली, पिलीचामुंडी, मैसांड्या, नागा, नंदीघोन इत्यादी दैवत जी आहे ती आपल्या महाराष्ट्रात किंवा उर्वरित भारतात नाही आहे. ती दक्षिण भारतातल्या कर्नाटक, तमिळनाडू आणि काही भागात तिथल्या अशा तऱ्हेने. तर ह्या सगळ्या देवता ह्या निसर्ग पूजेशी संबंधित आहेत. तर त्यात गुलिगा नावाचा एक क्रोधित आत्मा आहे जो संतापतो आणि त्याचं मुखवटा सुद्धा असा संतापदायक असा दाखवला जातो. तर त्याचं मंदिर किंवा मूर्ती कुठेही नसते, पण खडक जो असतो किंवा दगड असतो त्या दगडाला गुलिगा म्हटलं जातं आणि त्याची पूजा गुलिगा म्हणून केली जाते. खडक आणि दगड हा गुलिगाचं मूर्त रूप आहे असं त्या भागातले लोक मानतात.
काही देवता मानवाच्या रूपात असतात अशी येथील लोकांची श्रद्धा आहे. आयुष्यातील काही दुःखद अनुभव ज्याला आलेले आहेत आणि त्याचा मृत्यू झाला, जेव्हा तो मानव होता त्याच्यावर अन्याय झाला आणि मग मृत्यू झाल्यानंतर मात्र त्याचा आत्मा हा लोकांना त्रास देतो, अशी एक समजूत आहे. तो अतृप्त आत्मा, भूत कल्पना जी आहे ती अतृप्त आत्म्यापासून आली आहे. गुलिगा सुद्धा अशा तऱ्हेचा अतृप्त आत्मा आहे आणि तो लोकांना त्रास देतो तेव्हा पूर्वी त्या आत्म्याला नियंत्रित करण्याचं काम करतो असं इथे मानलं जातं. कारण तो पूर्वीच सांगतो की याच्यावर अन्याय झालाय, याला न्याय हवाय, न्यायासाठी तो भांडतोय, म्हणून आपण त्याला न्याय दिला पाहिजे, म्हणून त्याची उपासना केली पाहिजे. अशा तऱ्हेने काही आपले पूर्वज जे आहेत त्यांच्यावर अन्याय झालाय, त्या अन्यायाचं परिमार्जन करण्याकरता सुद्धा हा विधी होतो असं यातून दिसतं. तर यात मग काही दैवतांची जी नावं आहेत ती आणखी वेगळी आहेत. मंत्रदेवते, जुमाडी, बंता, पोसप्पे, रक्तेश्वरी इत्यादी शक्तिशाली दैवते जी आहेत या दैवतांचा उल्लेख येतो. आणि विशेषतः ही सगळी दैवतं कालिका देवीच्या रूपात पूजली जातात. दैवतांची नावं जरी वेगळी असली तर पूजन मात्र कालिका देवीचं होतं. अशा तऱ्हेने संपूर्ण कानारा हा जो जिल्हा आहे दक्षिण भारतातल्या कर्नाटकाचा आणि उत्तर मलबार या भागात या सगळ्या दैवतांची पूजा केली जाते. यात मग पंजुर्लीचा उल्लेख आलाय. आपण कांतारा सिनेमात पंजुर्ली हे दैवत दाखवलंय आणि ते वराहाच्या रूपात म्हणजे डुकराच्या रूपात दाखवलं जातंय. तर तो शंकराचा सहकारी आहे. त्याला ब्रह्मलिंगेश्वर, कोरगज्जा, जरंद्या इतरही दैवतांची साथ होते. जानेवारी ते मे महिन्यात हा साजरा होणारा भूतकोला हा उत्सव दक्षिण भारताच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. तर यात पत्री किंवा दैवज्ञ या ग्रामदेवता किंवा कुलदेवता त्यांचे वस्त्र घातल्यानंतर जागृत होतात आणि नाचतात असं मानलं जातं. या देवता गावकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतात. आपण कांतारा सिनेमाबद्दल एक माहिती पाहिली असेल. जेव्हा हा सिनेमा दाखवला गेला तेव्हा ते त्या पंजुर्लीच्या बॅकग्राऊंडला, पार्श्वभूमीत वराह अवताराचं जे मंत्र आहे ते म्हटलं गेलं. आता वराह अवतार हा विष्णूचा अवतार आहे आणि पंजुर्ली हे मात्र शिवाचं रूप आहे, म्हणजे शिवाशी संबंधित दैवत आहे. तर हे दोन परस्पर विरोधी अशा ह्या दोन संस्कृती आहे. आपण असं मानतो की विष्णू हे आपलं दैवत आणि शंकरी आहे, पण हे दोन स्वतंत्र संप्रदाय आहे. या संप्रदायाच्या लोकांमध्ये झालेला संघर्ष हा पुराणामध्ये आपल्याला दिसतो. तसाच कांतारा सिनेमात जेव्हा त्या निर्मात्यांनी पंजुर्लीला वराह अवतार म्हणून सादर केलं तेव्हा काही लोक नाराज झाले, फार वाद तेव्हा झाले होते, कारण ह्या दोन परस्पर विरोधी संप्रदाय हे आहेत. तर अशा तऱ्हेने माहिती नसल्यामुळं किंवा चुकून किंवा जाणीवपूर्वक अशा तऱ्हेने त्या निर्मात्याने तो प्रकार केला असेल की शैव वैष्णव संघर्ष जो दक्षिण भारतात आहे, सुप्त रूपात आजही आहे तो, तर तो संपावा हाही उद्देश असू शकतो किंवा त्यात खोडसाळपणा सुद्धा असू शकतो. तर अशा तऱ्हेने भूतकोला हा जो प्रकार आहे हा स्थानिक ग्रामदेवताशी संबंधित आहे आणि शैव संप्रदायाशी संबंधित आहे. पण त्याला भूत म्हटलंय. आपण भूताला घाबरतो, भूत अंगात येणे, भूताचा संचार होणे, भूत बाधा होणे, या विचित्र समजुती आपल्या समाजात आहे. पण दक्षिण भारतातल्या या परंपरेतून एक स्पष्ट दिसतं की भूत हा शब्द आपल्या पूर्वजांसाठी वापरायचा वापरलेला आहे, त्यामुळे त्याची भीती आपण बाळगायचं काही कारण नाही, एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे.